नमस्कार, मी मयुरी आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मोदक बनवत होती, संकष्टी होती तर मोदक बनवत होती उकडीचे. तर छोटा मुलगा आला, तो बोलते मम्मी मला पण बनवायचेत, आणि घेतला ना बनवायला. त्याला बोलली असं असं कर म्हणून, तर गोल गोल कर, अशी वाटी तयार कर. वाटी तयार केली, पाकळ्या पण अगदी मस्त केल्या नाही, फक्त वर उचलताना त्याला हे होत होता. पण पहिलाच प्रयत्न होता त्याचा मोदक बनवण्याचा आणि छान बनवला. बोलते मला रोज मोदक बनवायला सांग म्हणून. मी म्हणलं हां, प्रत्येक टायमाला जेव्हा हे असेल, संकष्टी असेल तेव्हा तुला सांगेल म्हणून. तर परत त्याला करंजी पण बनवायची होती, पण मी बोलली नको बस कर, भरपूर पीठ इकडे या आजूबाजूला सांडलेलं आहे, पडलेलं आहे, तर नको म्हणून. आणि तो मोदक उकडला पण, आणि तो बोलते का माझा मोदक आहे तो मी पप्पांना देणार म्हणून तर खायला. आणि ह्याच्याबरोबर हा पहिला मोदक बनवला, नंतर दुसरा परत छोटा मोदक बनवला, ऐकतच नव्हता. पहिलाच मोदक म्हणजे पहिल्याच प्रयत्नामध्ये मस्त पाकळ्या बघा कसा तो व्यवस्थित अगदी काढतोय. मी जसं सांगितलं तसं अगदी मधोमध बोट ठेवून दोन बाजूने असे काढत होता पाकळ्या, आणि मस्त असा बनवला. फक्त जास्त दाब देत होता, कारण माहीत नसल्यामुळे किती दाब द्यायचा ते, पण पहिल्याच प्रयत्नामध्ये मस्त केलं नाही. म्हणजे मुलगी नाही, आपण मुलांना जर आपली जी कामं आहेत जे जर सांगितली तर मुलीची कमतरता भासत नाही. तशी माझी मुलं करतात कामं सर्व सांगितलेली. बघा मोदकाच्या पाकळ्या बघा कशा काढल्या नाही, जास्त दाब दिल्यामुळे त्या मधून तुटल्यात. पण असा गोला आणि गोल पण आता हाताने कसा फिरवतोय तो पण बघा. मी त्याला बोलली मी फिरवते, नको मी फिरवतो म्हणून. तर बघा कसा गोल व्यवस्थित अगदी फिरवला, फक्त जास्त दाब देतोय त्याच्यामुळे ते पाकळ्या पण हे झाल्यात, तरी व्यवस्थित असं मोदक झालेला आहे. आणि उकडून पण झाला आहे तो. आणि असा गोल गोल मी करते बघितलं तर तसं त्यांनी स्वतःहून केलं की मला पण असा गोल करायचं, म्हणजे कळ्या फुलतात म्हणून आपण असा गोल करतो, तर त्यांनी पण केलं नाही. आणि ह्या मोदक पण उकडवून घेतला, बघा किती मस्त झालं आहे. पहिलाच प्रयत्न मुलाचा. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे मी पहिली चाळण ठेवलेली आहे मोदकाची. 7 मोदक इथे पहिले उकडवून घेतले आणि मग ते बाकीची व्हिडिओ अगोदर मी केलेली ते तुम्हाला अगोदर दाखवलेली आहे. मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे दुधाबरोबर. मस्त असे मोदक आपले तयार झालेले आहेत.